आता काय विचार करत बसला? औ सगळंच गेलं, हाती बी गेला, शिपूट बी गेला, आता काय
हा सगळं कसं जात, वर जाऊन राहील निवांत बेजावी
होय रायाच. आता भाव म्हणतोय सगळं मलाच द्या, मग काय करता आता?
त्याला इथं देऊन टाकायचं किंवा अगर न केलं बोंबलं जा म्हणायचं,
हा घेतलं नाही घेतल्यावर
नाही निम निम करायचं. घरात हिसा आपल्याला घ्यायचा, शेड बीड सगळं आपल्याला.
देत नाही तुम्हाला शेड तुमचा भाव.
ए त्याच्याबदले वाढवून त्याला दोन गुंठ जादा द्यायचं रान, घराला हिसा आपण उचलायचा.
ह्याच्यापेक्षा घरातच दोन भाग पाडा, दोघाला बी होत आहे व.
तुझं बी डोकं उलट टाकू नको.
नाही उलट तुम्ही म्हणता आता सुतळीनं मापायचं, टेपानं मापायचं, मग हे आता घराचं अंतर किती आहे? हे घर निम निम केलेलं परवडत नाही का? मग दोघाला बी सरळ होतंय ना.
घर निम निम झालं, घर निम निम झालं आणि घराच्या पुढं वागायचं कसं?
काय माझं चुकतंय का? असं भाग पाडायचं
हा तसं भाग पाडायचं तुम्ही,
घरापुरती जागा वा, तसं कसं पडता येत नसतं.
तसं पाडता येत नसतं. असं दोन समान हिस्सा करा की एक जण इकडे एक जण तिकडं असं
मग ते आता घर सोडते का? सोडतील घर, आणि तुम्ही तर सोडताय, मग नेमकं आता काय करायचं? कुणालाच घर नको, राहू द्या आता, पडू द्या मग.
नाही नाही तर वर आपलं बरं आपल्याला सगळं घेऊ आपण, त्याला इथलं सगळं घेऊ.
आणि एवढी जमीन नाही म्हणते ती, ती वरची जादा आहे जमीन म्हणते ती, एवढी जमीन आम्ही राहू काय?
हा तीच म्हणणार होता मला, तू इथलं की ती मला राहू दे. मी म्हणलं तू इथं राह मी तकडे राहतो म्हणलं.
नाही नाही सकाळी मी नव्हती हाय ना, मी कुठे गेलती काय?
होते
मी ऐकलंय की घेतच नाही म्हणले. आता नेमकं करायचं काय? कसं येडम करताय काय मला पटत ना. माझ्या डोक्याने चाला तुम्ही.
बर, तुझं डोकं कसं चालते मला सांग.
अका ही घर आहे.
तू वाट नाही करा, मी उचलतो.
अहो मी उचलाय, मी काय तर मालकी नाही या घराची, कळलं का? मी मालकी नाही, तुम्ही दोघं मालक आहे ह्या घराचं. तुम्ही काय करा, दोन भाग करा. काय तर वैताग आणलाय तुम्ही, टकुर फुटायला लागलं या, हसता या.
ते अवघड झालं. मला तर लय टेन्शन आले, मस्त मोकळं टेन्शन आलं.
तर मग काय टेन्शन नका, कोण खात? आता ते घरातनं बाहेर निघाले, आपल्यालाच हॉलमधनं काढले. आता ही जमिनीतनं बी हाकलून काढाय प्यायची नाही ती. आधीच मी म्हणत होती माझं ऐकावं, वाहिलं राव वाहिलं राव, घर बांधू नका.
रानं वाटल्याशिवाय रानं वाटल्याशिवाय
घर बांधलं नसतं ना त्यांचा हात दगडाच्या खाली असत, तेव्हा तुम्ही ऐकलं नाही माझं.
मग लगेच दगडाखालचा इथं चावला असता.
हा कशाला चावतो या?
पण ते काय झालं, आपण रानं वाटून घर बांधायला पाहिजे.
हा नाही नाही माझं ऐकत नाही तुम्ही नका वाज, मीच वाईट असती.
तू म्हणली तू म्हणलेलीच खरं झालं. वाटायचं तर रानं वाटून घर बांधायचं.
आवश नाही नाही आता कशाचं घर बांधताय? आता सगळं जातंय भावाला, आता कसा वाजवत घेऊन? आता काय तुमचं नाही काय आता.
ए नशिबातलं नेलं तर काय कुठे जातंय का?
नशिबातलं नाही, हातातलं नेतय, नशिबातलं कोण नेत नाही.
एवढं टेन्शन घ्यायचं.
एवढं टेन्शन घ्यायचं नाही. आता काय करा, एक पाल ठोका आपलं आणि लाव या पालात ते आपण. काय करायचं आता, अवघड आहे, गाणंच आहे. तुम्ही नसता का या घराला काम करू लागितलं तर सगळं घर बांधून झालं नसतं.
आणि आणि घर पण आणि घर पण बांधताना घर पण बांधताना बांधाच्या इकडं निम इकडं निम बांधलं नाही, एका बाजूलाच बांधलं घर. ही घर मधी पाहिजे होतं, मधी असतं तर मग कशा जरी वाटणं केली असत्या तर तकडं निम इकडं निम होत होतं. हे आपलं घर चुकीचं झालं, हे घरच चुकीचं झालं, जागाच बेकार आहे.
नाही नाही, बांधताना कोण आलतं इथं बांधायला? मी बांधत होते. ए मी फकड्या बांधणार आहे. आता फकड्याला घरातनं बाहेर काढलं, काय आता फकड्याचं झालं, गेलं सगळं वारच गेलं. आता मी बांधणार आणि बायकोच्या इच्छेनं बांधणार.
ए दहा एकर जमीन नावावर आहे, जात काय पाच तर कुठे गेली नाही माझी, जाते कशी?
हा. होय, पाच काय जात नाही. मग ती म्हणते ना का हितलं घ्या मग, नाही तर वरचं तर घ्या. वरचं नाही, वरच्यात बी मी येणार तिथं, आणि हितलं बी माझ्या सगळं नाही द्या. मग कुठलं काय हातात काय आहे तुमच्या? आ दोन एकर घेऊन बोंबलत बसावं लागेल. मग माझं ऐका, तीन चार जागेला जमीन आहे का आपली, सगळं तिथं दोन दोन तुकडं करा,
हम्म
तसंच करा. ह्या घराची बी जागा निमी निमी घ्या, म्हणजे भांडणच होत नाही ती. तुम्हाला हे घर, तुम्ही काय म्हणता हे घर एकाला झालं पाहिजे, एकाला कोणतरी सोडल का? तुम्ही बी सोडत नाही, भाऊ बी सोडत नाही, मग काय करायचं? कुणालाच नाही मिळायचं. मग मग ही घराची जागाच राहू द्या तशीच, ठेवा ती माझ्या नावा करून, ठेवा माझ्या.
तुझ्या नावावर म्हणजे तुम्हाला दिवसाही कुणी लागली का?
हा कशाला ना ना, मग माझंच करा. नाही ना, तुमच्या दोघांची पण नाही ते, नाही दोघीच्या आमच्या दोघीच्या नावा करा मग.
तुझ्या बापाने केलं का? हे तसलं मी नाही, माझ्या नावावर ठेवणार मी. मी जोपर्यंत जित्ता तोपर्यंत कुणाला देणार नाही, एक काकडीच देणार नाही.
हा काकडी नाही देणार, आणि भावाला एकर देणार, असं आहे तुमचं.
हा ए ए त्याला एक गुंठा नाही, त्याने घर जर नाही घेतलं, घर जर घेत
हे काय आहे? नाही नाही, घर बिन घेता कोण आहे का? घे
असं करूया, घर सगळं त्याला देऊया आणि घराच्या जागेला सहा तीन गुंठ जागा गुतल्या तर दहा गुंठ वाढवून देते बघू आपण.
आपण काय बोंबलत बसूया. नाही नाही, ए वाढवून का पेटवायचं आहे मी त्याला?
ए दहा गुंठ्याचं पुन्हा पाच गुंठ इकायचं, दहा दहा गुंठ्यात घर होते.
नको नको, मला काय नको तसलं. घेतलं तर हे घराची जागा घ्या, नाही तर काय टेन्शन घेऊन.
आणि शेडचं कसं करायचं पुन्हा? आता कुठे
शेड तर अर्ध अर्ध घ्यायचं, मस्त शेड आहे, एवढं मोठं शेड आहे, अर्ध अर्ध शेड काढायचं, त्याला काय होतं?
ती पुन्हा कुठे वाटायची कशी ती बी नाही कोणा, मग त्याचा बी निम्म निम्म भाग करायचं का मग?
हा आता कुठे पेशंट जाऊ मसरा मसरा आपल्याकडे जे कुठे आपल्याकडे देणार आहे.
आता कुठेच निम्म निम्म भाग करायचं.
शेड घेऊन या घेतलं तर. तुम्ही असे उलट प्रश्न मला काय विचारू नका.
मी जमिनीचं घराचं फक्त म्हणलंय.
परत बर
ही उद्या बघा इथे गोट्याच्या फिट्याचं मला काय घेणं देणं
नाही झालं तर सगळं एक संगट तुकडा नाही. ही वाईट ही वाटणी काय ती मागे असं पेंडिंग ठेवाय.
नाही. नाही पण मसर शेरड काय द्यायची नाही, द्यायची नाही ती म्हणजे एक सकट शेळी एक म्हैस द्यायची नाही. घ्यायचं असलं लिटर भर दूध देतो म्हणायचं नाही, दोन लिटर देतो याला दूध, बास झालं. लेकरासले किती लागतंय दोन लिटर दूध? काय थोडं झालं काय? हं मुलूकभर झालं, पगुला गच्च भरतंय दुधानं. आणि मसर एक सकट द्यायची नाही, शेळी एक सकट द्यायची नाही. आणि या घरात जागा निमी निमी असे वाटून घ्यायचं. हॉल येऊ त्याच नाही, नाही ते खोल्या येऊ, मग काय का कस तरी बघू परत. किचन आणि एक ते खोली घ्यायची आणि एक जण ही खोली आणि एक जण घ्यायचं. काय होतोय त्याला? काय खोलीत परत किचन? आधी काय किचनच होता वे. गॅस तर काय माझाच आहे, त्यामुळे काय गॅसला कोण हात लावत.
आग्या तो निम निम कराय म्हणते, पण ही मोठाच्या मोठा दोन खोल्याचा हॉल आहे आणि पडेल बारक्या खोल्या येते.
हम्म हम्म आता नेमकं करायचं काय?
मग ही एकच हॉल त्याला खाऊ आपल्याला या तीन खोल्या मग आपण
तीन खोल्या आपल्याला.
हा निमी निम होते. बघितलं टेप टाकला तर ह्या हॉल पर्यंत निम होते आणि त्यातनं पडेल ती निम होते. मग तकडं आपल्याला तीन खोल्या येते, चालतंय आपल्याला तीन.
हम्म नाही आपल्याला तीन खोल्या चालते नाही, पण त्यांना चालते नाही का?
मग त्यानं आता घेतलाही हॉल.
हॉल घेतला एक खोल्या बी आमच्याच आहे म्हणते ती.
ए त्याच्या बापाने घेतला त्याच्या खोल्या वाटणी.
मग कशी करते ते वाटणे?
निम निम म्हणल्या निम निम झाला पाहिजे. त्याला हॉल राहिला तीन खोल्या आपल्याला, किचन साईज आपल्याला, म्हणजे आपल्याला किचन करावं लागत नाही.
काय लय अवघड झालं या. म्या तुम्हाला आधी म्हणत होते, अव वाढलं रावा माझा ऐका, भाव ते भाव असतो शेवटी. बाई भाऊजाईनं भाकरी खायला घातल्या सकट काढल्या तुमच्या. काय उपयोग आहे तुम्हाला घर बांधून तरी? आ म्या खायला घातलं म्हणली. आवा आता असं बसून काय सकट उपयोग नाही तुमचा.
मग आता काय घेऊ आणू पार ही डासू एकदा घर पार
आता काय काय करता पा ग आता घर नाही नाही बांधताना बी तुम्ही घर डासाळ, आता मोपताना बी घर डासाळ.
नाही नाही या जागेनं घर सगळं डासू आणि बरोबर मध्ये घर धरू तकडं. म्हणजे कोणी बी कोणी बी कसे वाटलं तरी मिळालं.
त्याला पैसे कोण घालवायचा? नाही नाही पैसे त्याला कोण घालवाय? हाय का पैसे? आता माग झाला रुपड्याला, काय बाजार घालले ना, पिशवी फेकली थोबाडावर. आ काय बोलताय मला तुम्ही? आणि तुम्ही घर बांधायचा या तुम्हाला भाव हितली नाही तिथली जमीन दिना तुम्हाला. मला वाटतंय सगळ्या जमिनी तुम्हाला सोडावं लागतं त्या भावालाच, आणि तुम्हाला बोंबलत बसावं लागतंय आता.